आज मी तुम्हाला एकदम सोपं veg salad दाखवणार आहे. फायबरयुक्त salad मुळे पोट भरलेलं राहतं आणि ते पचायला सुद्धा हलकं असतं. चला तर मग लगेचच पाहूया एकदम साधं आणि सोपं veg salad. नमस्कार, मी pranita. Kitchen with pranita मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. सर्वात आधी इथे मी चिरलेला एक वाटी गाजर घेतलेला आहे. सोबतच अर्धा वाटी काकडी घालायची आहे, अर्धा वाटी बारीक चिरलेला टोमॅटो, एक वाटी बारीक चिरलेली कोबी, अर्धा वाटी बारीक चिरलेला कांदा, इथे मी पांढरा कांदा वापरलेला आहे, आणि अर्धा वाटी स्वीटकॉर्न घालायचा आहे. सोबतच अर्धा वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. इथे तुम्ही भाज्या तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि पाव चमचा काळी मिरी पावडर घातलेली आहे. आता अर्धा लिंबाचा रस आपल्याला यावरती पिळून घ्यायचा आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिसळून घ्यायचं आहे. आपलं साधं सोपं veg salad बनवून तयार आहे. recipe थोडी तरी आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा. kitchen with pranita ला सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब बटनच्या बाजूला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे सर्व रेसिपींचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच साध्या सोप्या आणि प्रमाणबद्ध रेसिपीमध्ये. धन्यवाद.